जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्रो. मला आज खूप आनंद होतो. आज जलतारा यावर्षी मोठ्या प्रमाणावर काम सुरू झालेलं आहे आणि आज मला मुंबईच्या लॉयन्स क्लब ऑफ इंडिया या इंटरनॅशनल NGOनं पालघर या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये जलताराच्या कार्यशाळा आणि जलताराचं प्रात्यक्षिक करण्यासाठी आज आमंत्रित केलं होतं. मी आता उभा आहे दातीहरे, तालुका पालघर, जिल्हा पालघर या गावामधून. शेतकरी मित्र, मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की आज लॉयन्स क्लबचे सगळे मोठमोठे पदाधिकारी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी संकल्प केला आहे की पालघर जिल्ह्यामध्ये पाणी पातळी वर आहे, परंतु इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे खारं पाणी. समुद्राजवळ असल्यामुळं इतकी म्हणजे खारटपणा त्या पाण्यामध्ये आहे की हे लोक पाणी पिऊ शकत नाहीत. यांना 20 दिवसाला एकदा प्यायला पाणी येतं. ह्या गावची शोकांतिका आहे. आणि मग इथल्या दीपक चौधरींनी माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांनी आमंत्रित केलं आणि आज या दातीहेरे गावापासून आपण जलतारा प्रकल्पाला सुरुवात केली. आपण पाहत असताल की आज आम्ही कार्यशाळा घेतली, प्रचंड प्रतिसाद होता आणि आज या ठिकाणी प्रात्यक्षिक कार्यक्रम करून दाखवला आहे. या जवळपास 2 ते 3 एकरमध्ये आम्ही आज 7 जलताराचे शोषपीठ केलेले आहेत आणि ते दगडानं भरलेले आहेत. तर इतकं प्रॉपर काम केलेलं आहे. 5 बाय 5, 6 फूट खोल, 5 फूट दगड भरलेले आहेत आणि येणाऱ्या जानेवारी महिन्यापासून या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण जलतारा करणार आहोत. इथला पाण्याचा प्रश्न जो आहे की पाणी आहे 20 ते 25 फुटावर, परंतु पिण्यायोग्य नाही आहे, क्षारयुक्त आहे. म्हणून जसं खारपान पट्ट्यामध्ये आपण पावसाच्या पाण्याला जमिनीत जर मुरवलं तर खालचं खारपणा कमी होईल आणि त्याचा रूपांतरित गोड पाण्यामध्ये होईल. मात्र याला थोडा 1-2 वर्षाचा काळ लागेल. मात्र यासाठी जलताराचे खड्डे हे मोठ्या प्रमाणावर आपल्याला घ्यावे लागतील आणि या मंडळींनी हे सगळं ऐकलं, उत्साहित झाले, प्रभावित झाले आणि पालघरमध्ये आपण आता जलतारा प्रकल्प सुरू करत आहोत. मित्र हो, जलतारा हा भूगर्भातील पाणी पातळी वाढवणं, अतिवृष्टीमध्ये पाण्याचा निचरा करणं, जीवजंतूंना जगवून ओलावा कायम ठेवणं आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुपटीनं चौपटीनं वाढवून त्याला समृद्ध करणं हा एक साधा, सरळ, सोपा आणि तांत्रिकदृष्ट्या अत्यंत योग्य असलेला प्रकल्प सुचण्याचं सौभाग्य मला मिळालं. आणि आज मी परमपूज्य गुरुदेव Shri Shri Ravishankarji art of living social प्रकल्प, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशन, माझे मित्र मनुजी आणि आमची 200 जलतारा सेवकांची टीम, आम्ही महाराष्ट्रातल्या, भारतातल्या कान्याकोपऱ्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा आणि पाण्याला जमिनीमध्ये मुरवण्याचा हा एक फार मोठा महायज्ञ चालवत आहोत. कधी आपल्याला वाटलं की आमच्या गावाला पण जलतारा करायचं आहे, माझ्या स्वतःच्या शेतात करायचं आहे, तर निसंकोचपणे संपर्क करा. माझा मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तुम्ही कधी जरी फोन केला तरी मी उचलतो. तुम्ही कधी जरी गावाकडं कार्यशाळेला बोलवलं तरी आम्ही येतो आणि शेतावर जरी बोलवलं तरी पण शेतावर येऊन तुम्हाला जलतारा प्रकल्प करून देतो. इमानदारीचा आणि प्रामाणिक उद्देश आहे की माझ्या मायबाप शेतकऱ्याला समृद्ध करणं आणि पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवणं आणि त्याला भूगर्भात नेऊन त्याची साठवणूक करणं, बस एवढंच या ठिकाणी व्यक्त होतो आणि थांबतो. जय गुरुदेव, रामराम.